नांदगावमधून शेतकऱ्यांसाठी दिलासादायक आणि ऐतिहासिक बातमी. लवकरच नांदगावमध्ये उभारणार 5 कोटींचं भव्य दिव्य शेतकरी भवन. कार्यसम्राट आमदार सुहासअण्णा कांदे यांची मोठी घोषणा. जगाचा पोशिंदा असलेल्या शेतकऱ्यांसाठी नांदगावमधून आज एक मोठा दिलासादायक निर्णय समोर आलाय. नांदगाव कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारात मका बाजरी फेडरेशन खरेदी विक्री केंद्राचा भव्य शुभारंभ करण्यात आला आहे. या केंद्रामुळे शेतकऱ्यांना योग्य दर, पारदर्शक व्यवहार आणि थेट दिलासा मिळणार आहे. नांदगाव तालुक्यातील शेतकरी ज्या क्षणाची चातक पक्षाप्रमाणे वाट पाहत होते, तो सुवर्ण क्षण आज प्रत्यक्षात उतरला. शनेश्वर शेतकरी संघाच्या माध्यमातून नांदगाव कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारात मका आणि बाजरी खरेदी विक्रीसाठी फेडरेशन पणन केंद्राचा अधिकृत शुभारंभ करण्यात आला. या केंद्राचं उद्घाटन कार्यसम्राट आमदार सुहासअण्णा कांदे यांच्या हस्ते पार पडले. आमदार सुहासअण्णा कांदे: शेतकरी हा जगाचा पोशिंदा आहे, त्याच्या घामाला न्याय मिळालाच पाहिजे. नांदगावमध्ये लवकरच अत्याधुनिक आणि भव्य असं शेतकरी भवन उभारण्यात येईल. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून नांदगाव तालुक्याचे माजी आमदार अनिलदादा आहेर, लोकनियुक्त नगराध्यक्ष सागर हिरे यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी नांदगाव नगर परिषदेतील नगराध्यक्ष, नगरसेवक, नगरसेविका यांचा सत्कार समारंभ पार पडला. याच कार्यक्रमात कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती दर्शन आहेर, माजी सभापती विलास आहेर, माजी सभापती तेजदादा कवडे यांनी आमदार सुहासअण्णा कांदे यांच्याकडे बोलठाण येथे खरेदी विक्री केंद्र सुरू करावे, तसेच मागील वर्षी विक्री केलेल्या मालाचे थकीत पैसे तात्काळ मिळावेत अशी मागणी केली. मका खरेदी विक्रीमध्ये पहिला क्रमांक पटकावणारे शेतकरी दत्तू कांदे यांचा विशेष सत्कार आमदार सुहासअण्णा कांदे यांच्या हस्ते करण्यात आला. एकीकडे फेडरेशन खरेदी विक्री केंद्र आणि दुसरीकडे लवकरच उभारलं जाणार 5 कोटींचं भव्य शेतकरी भवन. नांदगावचा शेतकरी आता अधिक सक्षम होणार असल्याचं स्पष्ट चित्र समोर येत आहे. कॅमेरामन विजय भावसार, नांदगाव. संपादक विजय धामणे, नांदगाव, नाशिक.
जे डिपॉझिट येते त्यांनी त्यांच्यावर कारवाई करावी. शेतकऱ्यांनी हे पेमेंट जर डायरेक्ट केंद्र शासनाला दिलेले आहे, त्याला 2-2, 3-3 महिने होऊन गेलेले, पण तरी हे पेमेंट अजून शेतकऱ्यांना मिळून नाही राहिलेलं. आणि ह्या नाफेड NCCF बद्दलही आपण एक सर्वसमावेशक सगळ्या आमदारांनी आपल्या जिल्ह्यातल्या तरी एक विचार करावा, कारण अतिशय विचित्र पद्धतीने त्यांचं कामकाज चालतंय आणि त्याच्यामुळे ह्या सगळ्या बाजारभाव आपल्या शेतकऱ्यांची इथं खराब होऊन राहिलेले. म्हणून एक तर ते मुळात आपल्या बाजार समितीत त्यांनी खरेदी केली पाहिजे आणि दुसरं म्हणजे शासन स्तरावर जसं आपल्या साखर कारखान्यांचे इथं फॉर्मेशन करून केलेलं आहे, तरी आपण शासन स्तरावर एक नवीन संकल्पना मांडावी का कांद्याचं हे एक महामंडळ निर्माण झालं पाहिजे. त्याच्या अंतर्गत ह्या सगळ्या गोष्टी आल्या तर आपल्या ह्या सगळ्या बेल्टला, आणि आज आपल्याच बेल्टला नाही तर आम्ही आपण पाहतो विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्रापर्यंत कांद्याची ही लागवड झालेली आहे आणि हे मेजर क्रॉप झालेला आहे. आजचा हा विषय नव्हता, पण तरी एक सगळ्यांची भावना होती का ह्या कांद्याला जे भाव नाही मिळत याच्याबद्दल सांगावं आणि आपल्या तालुक्यातले बऱ्याच शेतकऱ्यांचे हे जे पेमेंट थांबलेले आहे त्याच्याबद्दल आपण काहीतरी करावं, एवढी विनंती करतो. तसेच आज इथं उपस्थित सगळे नगरसेवक व नगराध्यक्ष बबलू भाऊ, सागर भाऊ यांचेही मी बाजार समितीच्या सगळ्यांच्या वतीने शुभेच्छा देतो, स्वागत करतो व पुढील वाटचालीस आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महिना दीड महिन्यामध्ये ताबडतोब पुढचा पावसाळा येईपर्यंत मी आपल्याला एक चांगलं उच्च प्रतीचा शेड इथे उपलब्ध करून देतो असे या ठिकाणी आश्वासित करतो. तसेच आदरणीय तेजदादांनी सांगितलं की एका संस्थेला शक्य नाहीये हा मका खरेदी करणं. जी संस्था हा मका खरेदी करण्यासाठी शासनाकडनं इच्छुक असेल त्या संस्थेने त्याचा प्रस्ताव तयार करावा किंवा हाही शनीश्वर संस्थेने 2 खरेदी केंद्र चालू करता येतात का याची जर कायदेशीर काही पडताळणी करावी. कायदेशीर माझ्याकडे मी शासनाकडनं परवानगी आणण्यास जबाबदार मी आहे, जेणेकरून नाव नोंदणीला शेतकऱ्यांना अडचण येणार नाही. माझा मका पहिला खरेदी करा, माझा मका खरेदी करा आणि कारण नसताना मका खरेदीला काट्यावर जे असतात त्यांच्याबद्दल चुकीचा गैरसमज होणार नाही की न्यायडोंगरीचाच गटाचाच पहिला मका खरेदी केला आणि बाकीच्या गटाचा केला नाही, असा आरोप होणार नाही, होणार नाही, होणार नाही, अशी काळजी होईल. म्हणून मी विनंती करतो विलास भाऊंना पण, किंवा ज्याची संस्था त्याला लायबल असेल त्या संस्थेने प्रस्ताव तयार करावा, शासनाकडनं परवानगी आणून देण्याची जबाबदारी माझी असेल. राहिला प्रश्न 5 कोटी शेतकरी भवनाचा, आपण प्रस्ताव द्या, शासनाची योजना आहे, प्रस्ताव आपला गेलेला असेल तर एक हे इलेक्शन आटोपल्यानंतर महिना 2 महिन्यामध्ये समाधान भाऊ आपण ते 5 कोटी रुपये आणण्याचा पूर्णपणे प्रयत्न करू. मनमाडलाही 5 कोटी आणायचे आहे, जेणेकरून चांगलं शेतकरी भवन उघडेल. मी नेहमी म्हणतो की ज्यावेळेस ह्या मार्केट कमिटीमध्ये शेतकरी येतो, ज्यावेळेस शेतकरी त्याचा कांदा असेल, मका असेल किंवा अन्य जे पीक असेल ते ह्या मार्केट कमिटीमध्ये घेऊन येतो, त्यावेळेस तो ह्या मार्केट कमिटीमध्ये एक स्वप्न घेऊन येतो. ते स्वप्न असं असतं की ज्यावेळेस माझा कांदा विकला जाईल त्यावेळेस माझ्यावर असलेलं कर्ज मी फेडेल, ज्यावेळेस हा कांदा विकला जाईल माझ्यावर असलेली सोसायटी मी ती फेडेल, ज्यावेळेस हा कांदा विकला जाईल त्यावेळेस माझ्या मुलाच्या शिक्षणाची फी मी भरेल, ज्यावेळेस हा कांदा विकला जाईल, ज्यावेळेस मी मार्केटहून पैसे घेऊन जाईल त्यावेळेस मला शेजारची काही जमीन विकत घ्यायची असेल ती मी करेल, किंवा माझ्या मुलीचं ह्या वर्षी मला लग्न करायचं आहे आणि हे पीक बघून तो लग्न ठरवत असतो आणि ज्यावेळेस तो कांदा मार्केट कमिटीमध्ये आणतो, ते पैसे घेऊन जातो, त्यावेळेस त्या मुलीच्या लग्नाचं स्वप्न तो बघत असतो आणि ते स्वप्न ज्यावेळेस त्याला 2 रुपये त्याच्या खिशात मिळतात त्यावेळेस ते सत्यात उतरतं. म्हणून खरं जर पाहिलं तर ह्या नांदगाव विधानसभा मतदारसंघाची, ह्या नांदगाव तालुक्याची नांदगाव मार्केट कमिटी एक पाठीचा कणा आहे आणि हे एक स्वप्न आहे आणि हे खरं स्वप्न सत्यात जर कोणी उतरत असेल शेतकऱ्यांचं तर ही मार्केट कमिटी उतरवते, हे सांगायला मला अभिमान वाटतो. कारण आतापर्यंत मी नेहमी सांगित आलो की पिकाला पोटच्या मुलासारखा जीव लावतो. त्याला वाढवणं, त्याला फवारणी करणं, त्याला पाणी मारणं, अन्य जर खूप जर थंडी पडली तर शेकोटी करणं, धूर करणं, अनेक वेगवेगळे प्रकार, अनेक रासायनिक खतं आणणे, पैसे नसेल तर सोनं गहाण ठेवून आणणे, उधार आणणे, लक्षात येत असेल की त्याची किंमत 2 रुपयापेक्षा 2.5 रुपये त्या व्यापाऱ्याने लावली तरी सुद्धा विकत घेणे आणि फवारणी करणे, आणि मग त्याच्यातून आपण स्वप्न बघतो आणि या मार्केट कमिटीमध्ये तो पीक आणतो आणि ते विकतो. त्याचप्रमाणे हे मका खरेदी सुद्धा शाश्वत भावाला आहे. खरं तर मी शासनाला नेहमी आम्ही विधान भवनामध्ये नेहमी प्रश्न मांडत असतो की आमच्या शेतकऱ्याला 2 रुपये कमी द्या, परंतु शाश्वत भाव द्या. ज्याप्रमाणे 1700 रुपये दादांनी विकले आणि आज 2100 रुपये मिळत आहेत, 2100 रुपये जो शाश्वत 2400 रुपये मिळत आहेत, शाश्वत भाव आहे. मला वाटतं की सगळ्याच शेतकऱ्यांना याचा फायदा होईल असेही या ठिकाणी मी सगळ्यांना आश्वासित करतो. आमच्या सर्वांना या कांद्याचं महामंडळ खरं झालं पाहिजे याच्याही तसं आम्ही एक 25-30 आमदार आम्ही सर्व पक्षाचे एकत्र असतो नेहमी. एखाद्याने जर विषय मांडला तर त्याच्यावर सगळे पत्र देतात, सह्या करतात. कमीत कमी आम्ही 40 आमदार असे आहोत की कोणाही एका आमदाराचा विषय असेल तर त्याला ते सगळे पत्र देतात किंवा त्याच्यावर सह्या करतात. त्या महामंडळासाठी सुद्धा आम्ही आदरणीय मुख्यमंत्र्याला तसे सर्व 40-50 आमदारांचं निवेदन देऊ असे या ठिकाणी मी आपल्याला सगळ्यांना शाश्वत करतो. पुन्हा एकदा विलास भाऊ, आपण ही खरेदी चालू केली त्याबद्दल आपले सगळ्यांचे आभार मानतो. माझे सर्व नगरसेवकांचेही सुद्धा आभार मानतो, सर्व डायरेक्टरांचे आभार मानतो. आणि ह्या जे जे सभापती महोदयांनी सांगितलं की जे जे इथे शेड असेल, रस्ता असेल ते ते देण्याचा मी पूर्णपणे प्रयत्न करेल असे या ठिकाणी आपल्याला सगळ्यांना आश्वासित करतो. माझे पत्रकार बांधव इथे उपस्थित राहिले त्याबद्दल सगळे पत्रकारांचे आभार मानतो. जे खरे या पाठीचा कणा असलेले सर्व व्यापारी बांधव, मका खरेदी असेल, कांदा खरेदी असेल, कापूस खरेदी.